भागवत धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मानाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मानाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services.
शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराज यांच्या घराण्यात पूर्वापार पंढरीच्या वारीची परंपरा होती. श्री संत भानुदास महाराजांच्या आधीपासून घराण्यात विठ्ठल भक्ती होती. याबद्दल अनेक अभंगांमध्ये नाथ महाराज आणि भानुदास महाराज वर्णन करतात.
माझ्या वडिलाचे दैवत कृपाळू हा पंढरीनाथ, पंढरीसी जाऊ चला भेटू रखुमाई विठ्ठला. श्री संत भानुदास महाराज हे नाथ महाराजांचे पंजोबा होते. भानुदास महाराज हे महान विठ्ठल भक्त होते. राजा कृष्णदेवराय याने पंढरपूरहून विजयनगर साम्राज्यात नेलेली पांडुरंगाची मूर्ती भानुदास महाराजांनी पुन्हा पंढरपुरात आणली. हा इतिहास सर्वश्रुत आहे.
भानुदास महाराजांनी आयुष्यभर पंढरीची वारी निष्ठेने केली आणि आपला देह वारीतच आषाढ शुद्ध चतुर्दशीला पांडुरंगाच्या चरणी ठेवला. त्यांची समाधी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सोळखांबीमध्ये देवाजवळ आहे.
त्यांच्यानंतर वारीची परंपरा त्यांचे चिरंजीव चक्रपाणी महाराज आणि त्यांचे पुत्र सूर्यनारायण यांनी चालवली. त्यांच्या पोटी एकनाथ महाराजांचा जन्म झाला.
एकनाथ महाराजांनी हजारो वारकऱ्यांसह प्रतिवर्षी पंढरीची वारी केली. शके 1521 साली फाल्गुन वद्य षष्टीला नाथ महाराजांनी समाधी घेतल्यानंतर त्यांचे धाकटे नातू व हरिपंडित महाराजांचे तिसरे पुत्र श्री राघोबा महाराज यांनी नाथ महाराजांच्या पादुका डोक्यावर घेऊन पंढरपूरच्या वारीची परंपरा चालवली व सोहळ्यास सुरुवात केली.
त्यानंतर श्री राघोबा महाराजांच्या चौथ्या पिढीमध्ये श्री रघुनाथ बुवा हे सत्पुरुष झाले. त्यांच्या पत्नी जानकीबाई आईसाहेब यांनी या परंपरेला पालखी सोहळ्याचं स्वरूप दिलं.
याआधी नाथ महाराजांच्या पादुका डोक्यावर घेऊन पंढरपूरला जाण्याची पद्धत होती. पुढे त्या पालखीतून नेण्याची परंपरा सुरू झाली. तेव्हापासून राघोबा महाराजांच्या घराण्याला पालखीवाले असे आडनाव प्राप्त झाले. या सोहळ्याबरोबर जवळपास 40 दिंड्या चालतात.
प्रतिवर्षी ज्येष्ठ वद्य सप्तमीला पालखीचं प्रस्थान होतं. चनकवाडी, हातगाव, कुंडलपारगाव, मुंगसवाडे, राक्षसभुवन, रायमोह, पाटोदा, दिघोळ, खर्डा, दांडेगाव, अनाळे, परांडा, बिटरगाव, कुरडू, अरण, करकंब, होळे, शिराढोण असा 18 गावात मुक्काम करून सोहळा आषाढ शुद्ध दशमीला पंढरपुरात पोहोचतो. या सोहळ्यात 4 गोल रिंगण आणि एक उभे असे 5 रिंगण सोहळे होतात.
पंढरपूर येथे नाथ चौकातील संत श्री एकनाथ महाराज मंदिरात पौर्णिमेपर्यंत पालखीचा मुक्काम असतो. काला करून सोहळा 12 दिवसांच्या परतीच्या मार्गावर निघतो. या पालखी सोहळ्याचे हे 425वे वर्ष आहे.
संत एकनाथ महाराज यांच्या लेखन साहित्यात एकनाथी भागवत, चतुर्श्लोकी भागवत, एकनाथी अभंगगाथा, संत एकनाथ महाराज कृत हरिपाठ, स्वात्मबोध, चिरंजीव पद, आनंदलहरी, अनुभवानंद, मुद्राविलास, लघुगीता, अभंग, गवळणी आणि भारुडे आदींचा समावेश आहे.
यासोबतच त्यांनी श्री ज्ञानेश्वरीच्या शुद्धीकरणाचे काम केले. हे काम त्यांनी शके 1506 मध्ये पूर्ण केले. ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर जवळपास 250 वर्षांनंतर हे करण्यात आले.